मी किसनराव जोरवेकर, संपादक, सर्वांचा gramastha live, Chalisgaon. एकतर्फी वाटणारी चाळीसगाव विधानसभेची निवडणूक अलीकडच्या 2-3 दिवसात या निवडणुकीचं चित्र बदलत आहे. निवडणूक आता एकतर्फी होईल अशी कोणतीही त्या ठिकाणी परिस्थिती राहिलेली नाही. भारतीय जनता पक्षाच्या काही प्रमुख कार्यकर्त्यांनी अलीकडेच पक्षाच्या संदर्भात चाळीसगाव विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष हा प्रायव्हेट लिमिटेड कंपनी झाली असं म्हणून भारतीय जनता पक्षाचा त्याग केला. तो करत असताना स्थानिक आमदारांवर गंभीर स्वरूपाचे आरोप केले. परंतु काल अशा काही घटना घडल्या की ज्या घटनेच्या अनुषंगाने चाळीसगाव तालुक्यामध्ये सर्वसामान्य जनतेमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. ती चर्चा म्हणजे आत्ता परवा, काल परवा या ठिकाणी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह या ठिकाणी येऊन गेले. त्यांची जी प्रचारसभा झाली त्या प्रचारसभेमध्ये चाळीसगाव विधानसभा मतदारसंघातले आणि महाराष्ट्रातले मुद्दे घेण्यापेक्षा केंद्रीय पातळीवरच्या मुद्द्यांना त्या ठिकाणी त्यांनी हात घातला. तेव्हा चाळीसगाव विधानसभा मतदारसंघातल्या मतदारांचा असा काही प्रश्न मतदारांनी उपस्थित केला की 370 कलम हटवण्यासंदर्भातला मुद्दा या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने चाळीसगावमध्ये उपस्थित करण्याचा संबंध काय? ही एक घटना आणि दुसरी आता आज तीन घटना ह्या अत्यंत दखलपात्र ठरलेल्या आहेत. त्यात भौरचे उपसरपंच चंद्रभान मधुकर पाटील यांनी एका हॉटेलमध्ये पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी गिरणा नदी पात्रातून होणाऱ्या वाळू तस्करीच्या अनुषंगाने चाळीसगाव तालुक्याचे विद्यमान आमदार यांच्या संदर्भात गंभीर स्वरूपाचे आरोप केले. जी काही वाळू तस्करी होत आहे त्या वाळू तस्करीमध्ये भारतीय जनता पक्षाच्याच कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी सहभाग आहे आणि त्यांच्याबद्दल जर तक्रार केली तर चाळीसगावचे तहसीलदार असतील, महसूल विभागाचे जे काही कर्मचारी असतील, हे सर्व कर्मचारी अत्यंत दहशतीखाली आहेत आणि त्यांच्याकडे तक्रार घेऊन गेल्यानंतर ते म्हणतात आमदार मंगेश चव्हाण यांना भेटा आणि त्याच्यानंतर मग आमच्याकडे या. तर त्यांनी असाही गंभीर आरोप केला की जी काही वाळू तस्करी गिरणा नदी पात्रातून होते त्या वाळू तस्करीत आणि जो काही ठेका रईपुरी येथे वाळू तस्करीचा वाळूचा देण्यात आलेला आहे त्यामध्ये आमदार भागीदार आहेत. मी बेकायदा अनधिकृत वाळू तस्करीच्या संदर्भात जे काही आरोप आणि तक्रारी घेऊन आमदारांकडे गेलो तेव्हा त्यांनी सांगितलं की तू या प्रकरणात नाक खुपसू नको, तुला त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील, असा आरोपही त्यांनी त्या ठिकाणी केला. चंद्रभान पाटील हे भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. त्यांनी जेव्हा पाहिलं की मी ज्या काही तक्रारी करतो, गिरणा माईचं जे काही वस्त्रहरण होतं त्यामुळे त्या भागातली जी काही शेती आणि शेतकरी उद्ध्वस्त होणार आहे त्या तक्रारीची दखल जर आमच्याच पक्षाचे आमदार घेत नसतील तर त्या पक्षामध्ये राहण्यामध्ये काही अर्थ नाही आणि म्हणून त्यांनी आज आपल्या भारतीय जनता पक्षाचा सदस्यत्वाचा राजीनामा दिला. त्यांनी जे काही आरोप केलेले आहेत ते लेखी स्वरूपात केलेले आहे, त्यावर त्यांची सही आहे. दुसरी एक दखलपात्र महत्त्वाची घटना म्हणजे भारतीय जनता पक्षाचे जे काही युवा नेते आहेत, भाजयुमेचे प्रदेश सचिव आहेत भावेश कोठावदे, या भावेश कोठावदेंचे जे काही पिताश्री आहेत मुकुंदा भानुदास कोठावदे यांनी आज आपल्या निवासस्थानावर उबाठाचे म्हणजे महाविकास आघाडीचे चाळीसगाव विधानसभा मतदारसंघातले उमेदवार Unmesh Patil यांच्या प्रचाराचा बॅनर लावला. तो बॅनर लावल्यानंतर त्यांच्याशी आमच्या प्रतिनिधी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्यांनी सांगितलं की या विषयाच्या अनुषंगाने मी माझं जे काही म्हणणं आहे येत्या काही दिवसामध्ये मी निवडणुकीच्या मतदानाच्या अगोदर मांडेल. आश्चर्याची बाब आणि धक्कादायक बाब म्हणजे का मुकुंदा भानुदास कोठावदे हे भावेश कोठावदेंचे वडील आहेत आणि ते जेव्हा Unmesh Patil यांच्या प्रचाराचा बॅनर आपल्या निवासस्थानात त्या ठिकाणी लावतात, याचाच अर्थ निवडणुकीचं चित्र पूर्णपणे बदलत आहे. आणि दुसरी महत्त्वाची घटना की एरंडोल लोकसभा मतदारसंघाचं ज्यांनी 3 वेळा प्रतिनिधित्व केलं, जे अटल बिहारी वाजपेयी यांच्या मंत्रिमंडळामध्ये ग्रामीण राज्य विकास मंत्री होते, ते M K Patil. M K Patil साहेब म्हणजेच अण्णासाहेब लोकसभेच्या निवडणुकीत देखील कुठेही दिसले नाही, परंतु त्यापेक्षा आता चाळीसगाव विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांचा कुठे सक्रिय सहभाग आहे असं दिसत नाही. या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी त्यांचा लोकेशन घेतला असता ते आज अमेरिकेमध्ये आहेत, मात्र एवढ्या 2-3 दिवसात ते अमेरिकेतून येतील. मात्र ते भारतीय जनता पक्षावर नाराज आहे, त्यांच्या नाराजीचे कारण समजू शकले नाही. मात्र स्थानिक लोकप्रतिनिधीवर ते आमदार आहेत आणि म्हणून ते कुठेही त्या ठिकाणी सक्रिय सहभागी दिसत नाहीत. या तिन्ही चारी घटना या तालुक्याच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने दखलपात्र असून भारतीय जनता पक्षामध्ये आमदाराच्या संदर्भात फारच चांगली स्थिती आहे, आलबेल आहे असं मात्र दिसत नाही. आणि म्हणून मी 50,000 मताने या ठिकाणी विजयी होईल अशी जी काही वल्गना करण्यात आली होती काही दिवसापूर्वी, 8-10 दिवसापूर्वी तसं चित्र निर्माण झालेलं होतं, परंतु अलीकडच्या 4-5 दिवसामध्ये चित्र प्रचंड बदललेलं आहे. दिसतं तसं नाही. ही निवडणूक अटीतटीची झालेली आहे. अनेक भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते प्रचंड प्रमाणावर नाराज आहे. चांगला कार्यकर्ता आज या पक्षाच्या पासून दूर गेलेला आहे, मात्र तो बोलत नाही. त्याला जे काय करायचं आहे तो 20 तारखेला करणार आहे. आणि म्हणून या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चाळीसगावमध्ये काहीही होऊ शकतं. आणि प्रामुख्याने की उबाठाचे म्हणजे महाविकास आघाडीचे जे काही उमेदवार आहेत त्यांच्या संदर्भामध्ये त्यांचा जो काही अपप्रचार केला जातो, त्यांच्याबद्दल जे काही अपशब्द वापरले जातात, फेक न्यूज तयार केले जातात, फेक नेरेटिव्ह तयार केले जातात आणि त्यांना जे काही बदनाम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे जाणीवपूर्वक, त्याबाबत या मतदारसंघामधील विचारपूर्वक निर्णय घेणाऱ्या मतदारांमध्ये तीव्र नाराजी आहे.
किंवा प्रचाराचा दर्जा घसरलेला आहे. एकमेकाचं उणं दुणं काढलं जातं आणि ते काढत असताना घरापर्यंत गेलं जातं, आईबापांची नावं त्या ठिकाणी घेतली जातात आणि म्हणून या तालुक्यामध्ये आज काहीही होऊ शकतं. विधानसभेचा निवडणुकीचा निकाल हा धक्कादायक लागू शकतो असं मला वाटतं.